माझं नाव अमोल रघुनाथ राठोड, मुक्काम पोस्ट रामेश्वर तांडा. मी व माझ्या गावातील सहकारी मित्र काल दिनांक पंचवीस जानेवारी पासून रामेश्वर तांडा येथील गट क्रमांक एक आणि जुना ग सर्वे नंबर तेहतीसमध्ये रामेश्वर तांडा येथे मोठ्या प्रमाणावरती अतिक्रमण झालेला आहे. पोस्ट बेसिक आश्रमशाळा रामेश्वर तांडा ही शासनाला आणि ग्रामपंचायतला ग्रामपंचायतनी बनावट कागदपत्राच्या आधारे नमुना नंबर आठला नोंद करून घेतली, तेही ऑनलाईन. शासकीय जमीन ही रामेश्वर तांडाची गायरान गावठाण असून या जमिनीवरती मागील अनेक वर्षापासून काय म्हणतात ते घनदांडगे लोक पैशाच्या जोरावरती सदरील संस्था चालक ही शासनाच्या जमिनीवरती अतिक्रम करून कोट्यावधीस रुपये आजपर्यंत समाज कल्याण असो किंवा शासनाच्या विद्यार्थीच्या नावावरती रामलिंग वसतिगृह असो किंवा निवासी वसतिगृह, या वसतिगृहावरती शासनाला एक कायमस्वरूपी माझी मालमत्ता आहे असे दाखवून ग्रामपंचायतनी देखील त्यांना नमुना नंबर आठ शासनाची जमीन ही बनावट कागदपत्राच्या आधारे देऊन टाकले. तर आम्हाला एक शासनाला विनंती आहे की सदरील जमीन ही रामेश्वर तांडा येथील शासकीय गायरान गावठाणी गावठाणामध्ये असल्याने सदरील जमिनीचे अतिक्रमण तात्काळ शासनाने काढण्यात यावी आणि आम्हा सर्व गावकऱ्यांना शासनाने न्याय द्यावा हीच शासनाकडून विनंती आहे.